संकटातून बाहेर येताना जेव्हा माणसाला आपल्या मर्यादांची जाणीव होते, तेव्हा माणूस अनन्य भावाने देवाला शरण येतो. महापूर असो वा कोरोना, आलेल्या प्रत्येक संकटावर चंदूर गावाने धीराने मात केली. आशीर्वाद होते ते ग्रामदैवत महासिद्ध कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि आई जकुबाईचे. पुन्हा एकदा पुराच्या संकटाने देवाची पायरी गाठली आहे. या येऊ घातलेल्या संकटातून महासिद्धनाथा, आई तुळजाभवानी आणि आई जकुबाई, तुम्हीच गावाला बाहेर काढा, हे आम्हा चंदूरवासियांचे साकडे.
अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अगधाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे.